12 वर्ष, 3 समित्या आणि 3 अहवाल आणि या समित्यांवरील मान्यवर सदस्यांच्या असंख्य बैठकींनंतरही मराठी भाषा धोरणाची अंमलबजावणी रखडलेलीच आहे. पुढील 25 वर्षांसाठी राज्याचे मराठी भाषा धोरण तयार करण्यासाठी सूचना 2012 मध्ये भाषा सल्लागार समितीला देण्यात आली होती. या 11 वर्ष उलटूनही धोरणाची अंमलबजावणी अजूनही करण्यात आली नाही. लक्ष्मीकांत देशमुख यांच्या अध्यक्षतेखालील सध्याच्या भाषा सल्लागार समितीने गतवर्षी मे महिन्यात भाषा धोरणाचा अंतिम मसुदा सादर केला. पण मराठी भाषा मंत्री Deepak kesarkar यांनी वारंवार आश्वासने देऊन देखील अद्यापही त्यांच्याबद्दल अजूनही अंमलबजावणी करण्यात आली नाही. केसरकर यांनी 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बोलताना महिनाभरात धोरण मंजूर करणार असल्याचे आश्वासन दिलं होतं. पण 27 तारखेला मराठी भाषा गौरव दिनानिमित्त तरी सरकारने हे आश्वासन पूर्ण करावे अशी अपेक्षा मराठी प्रेमींना होती. पण या धोरणाच्या समितीची 3 वेळा पुनर्रचना करण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्या अध्यक्षतेखाली आणि यानंतर डॉक्टर sadanand more यांच्या अध्यक्षतेखाली समितीने धोरणाचा मसुदा सरकारला सादर केला होता. त्यानंतर 2021च्या डिसेंबरमध्ये समितीची पुनर्रचना करून अध्यक्षपदी लक्ष्मीकांत देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. या समितीने 2022च्या फेब्रुवारीमध्ये धोरणाचा मसुदा सादर केला. त्यानंतरच्या काळात राज्य वाङ्मय पुरस्कारातील एक पुरस्कार राज्य सरकारने परत घेतल्याचा निषेधार्थ लक्ष्मीकांत देशमुख यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. मात्र काही महिन्यानंतर तो परत घेतला. त्यानंतर धोरणाचा मसुदा संक्षिप्त स्वरूपात द्यावा या केसरकर यांच्या सूचनेनुसार गतवर्षीच्या मे महिन्यात अंतिम मसुदा सुपूर्द करण्यात आला. पण अजूनही त्याची अंमलबजावणी झालेली दिसत नाही. त्यामुळे यावर्षी तरी मराठी भाषा धोरण सादर होईल की नाही याबद्दल साशंका आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.